लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा करी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण धामंत्री येथील एक व्यक्ती आपल्यासोबत आहे आणि हे जे पावन ठिकाण आहे वडाचं झाड, आणि या ठिकाणाचं थोडंफार चित्रीकरण याआधीसुद्धा आपण घेतलेलं आहे आपल्या चॅनलवरती. या ठिकाणावरती संत लहानुजी महाराज यांनीसुद्धा तपसाधना केलेली आहे. वासुदेव महाराजसुद्धा इथे राहायचे. नागझरी नावाचं क्षेत्र आहे, अगदी वर्धा नदीच्या पलीकडलं, पहा लागूनच वर्धा नदी आहे, वर्धा नदीचा परिसर आहे आणि पलीकडेच लहानुजी महाराजाचं टाकरखेड आहे, गायरान आहे. असा हा सुंदर रमणीय असा परिसर उन्हाळ्यामध्ये तर अतिशय सुंदर असं वाटते. भर दुपारी आता जवळपास 1:30-2 वाजले असावेत आणि इथे श्री संत मनोहर महाराज राहतात. तर आपल्यासोबत आहेत दादा धामंत्रीचे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा,
अशोक रंगरावजी काळे,
मूळचे राहणारे.
धामंत्री.
तर तुम्ही संत लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे.
हो, लहानपणी.
जवळपास किती वयाचे होते?
मी असं 11-12 वर्षाचा.
हो काय? कोणासोबत गेले होते?
बाबा अर्ध मग तेव्हा आम्ही लहानपणी.
एकटेच पोरपोर?
हो, लेकराला एकदम साधं पांढरे कपडे, सफेद हे असे आहे, असेच सफेद असे हेच कपडे, ह्याच बाणा.
हो काय? तर बाबाजीचं राहणीमान वगैरे सांगा, कोणते कपडे वगैरे? हो काय? सफेद कपडे घाले असं काय? हो काय? आणि काय म्हणी गिनी बाबाजी भक्तायले?
भक्ताले प्रसाद द्यायचा देऊन दे, हातानं दे, बोलावून दे.
हो काय? हो काय?
हजारही लोक आहेत बोलावून दे त्याले,
बापरे.
त्याला बोलाव म्हणे, पुजारी बोलव ना.
हो काय? हां, सेवेकरी असं काय?
हो, एकदम मूर्त होती त्याचं.
हो.
<laughs> कोणाचं काय कोणची शिदुरी आहे ही बला आहे, ही ओळखे.
हां, ते ओळखे का?
अंबाडीची भाजी भाकर आवडते जास्त.
असं का? सगळ्यात जास्त? हो का? ते बरोबर ते शिदुरी बोलवे का शिदुरी घेऊन?
बरोबर बलावे ते, याच्याजवळ आहेच म्हणे, घेऊन ये म्हणे त्याले.
वा. हो का? हां
मग एक भाकर तू खाय म्हणे, एक भाकर मी खातो म्हणे. झाली त्याची बिमारी दुरुस्त.
हां, ठेवून असं काय?
<laughs>
असे साक्षात्कार तुम्ही पाहिले आहे.
साक्षात साक्षात चमत्कार त्याचा.
हो. तर आणखी काय सांगता येईल तुम्हाला लहानुजी महाराजाबद्दल?
लहानुजी महाराज वारले नाही आहे ते, जिथेच आहे तिथं अजूनही आहे.
अजूनही आहे असं मानता तुम्ही समाधीमध्ये?
हो, समाधीमध्ये अजूनही जिवंतच आहे ते.
हे फार फार मोठी गोष्ट सांगितली तुम्ही. संतांना मरण नसतेच.
नसते
हां, बरोबर. अजूनही आहे.
ते अजूनही तयारच आहे तिथं.
तुम्ही जात असता का टाकरखेड्याला आता?
वा, एखाद्या सोमवारी जातो मी.
हो का? बरं, इथे आता किती दिवसापासून वास्तव्य आहे तुमचं या नागझरीवर?
ह्या जागीरला दिवसाचं केशव महाराज राय पहिले.
तेव्हाही आहे का तुम्ही?
हो, दिवसाचे दिवसाला राहायचे आता ते.
हो काय? असं. तर या जागेचं महात्म्य सांगा ना थोडंसं.
ह्या महात्मा ऋषी महाराजचं ठाणं आहे, महान ऋषी.
असं काय? असं असं. इथे केशव महाराज कुठले राहत होते म्हटलं?
हे वरखेडचे होय.
असं काय? आता कुठे राहते ते?
आता दिवसाला राहायचे.
राहते काय अजूनही?
कालनीत आहे, कालनी.
हो काय? काय त्यांचं आडनाव?
त्याचं आहे अण्णा वाडी समाजचे आहे ते.
असं काय? बरोबर.
वाडी समाजचे आहे.
हो. तर आता इथे तुम्ही मनोहर महाराजची, इथे तुम्ही आता मनोहर महाराज, संत मनोज महाराजांची सेवा करासाठी आहे का?
केशव महाराज आहे ते, केशव नाव आहे त्याचं. हो, इथं जा.
किती दिवसापासून?
इथं आता मी काम नाही तर आता 1-1.5 महिना झाला काल्यापासून.
काल्यापासून इथंच आहे का? बरं. तर अतिशय सुंदर असा स्वच्छ आणि बिलकुल पाला पाचोळा काहीच नाही ठेवला, बिलकुल साफ आहे. तुमची ही सेवा आहे आणि अतिशय सुंदर असा परिसर ठेवलेला आहे. बरं, हे विटा कशासाठी आलेलं आहे इथं? का बांधकाम निर्माण?
हे बांधकाम करायला कोणतरी आणून टाकले आहे, बांधा एखादी खोली मुली.
हो काय? असं असं. अच्छा, बांधकामासाठी आणलेलं आहे. बरं बरं. तर तुम्ही बाबाजींना म्हणजे लहानपणात जे पाहिलं ते एक वेळा, त्याच्यानंतर गेलेच नाही का मग कधी?
हो हो, नाही गेलं, जाणं येणं सुरूच राही ना, जाणं येणं दर्शन केलं चाललं.
हो का? तर तुम्हाला काय प्रसाद गिसाद दिला होता बाबाजी?
प्रसाद तर नाही आमच्या भावाला दिला,
कसा सांगा बरं.
एक काडी मारली त्याले, तो लहान लहान
तुमचे भाऊ तुमच्यापेक्षा मोठे होते काय? बरं, काय म्हणे?
तो बोलेच नाही जास्त, तर ते एकदम वाचा फोडली त्याची.
हो काय? म्हणजे दर्शनाला कोण नेलं होतं?
आहे ना.
आईनं नेलं होतं. हो काय? त्याचं नाव काय तुमच्या भावाचं?
मोरेश्वर काळे.
मोरेश्वरराव काळे. असं काय? बोलेच नाही?
बोले तो पण मट्ट बुद्धीचा असा.
हां. अच्छा, अटकत बोलत.
हो, तर आता तर जास्तच बोलते तो, एका काडीनं
हां. हो काय? असं काय? एकच काडी मारली. कुठं मारली होती?
एकच ते पाठी गोल.
तुम्ही होते का हजर तेव्हा?
नाही, मी ना तर बुढी सांगेल आई संग.
बुड्ढी सांग, हां, आई सांग. तुमच्यापेक्षा किती वर्षांनी लहान आहे ते?
तो आहे 6 वर्षाचा. 6.
6 वर्षांनी लहान आहे.
हो, मोरेश्वर काळे.
काय नाव आहे म्हटलं? मोरेश्वर काळे. धामंत्रीलाच राहते काय?
धामात्री.
वा. म्हणजे तुमच्या घरी एक प्रसाद दिला समजा तुमच्या भावाले. तुमच्या आईची भावना ओळखली असावी बाबाजी ना?
बाबाजी बाईनं तर कपडे धुवून टाकले तिचे बाबाजीचे.
हो काय? तशी सेवा केली आहे तुमच्या आईने. हो.
जाय म्हणे एक आठवडं धुवून आण म्हणे त्या करून.
हो का?
म्हणजे घरून आणून नेऊन दिले का मग?
हो, मग दोन घरून नेऊन दिले.
आणि ह्या पायीच्याच रस्त्यानं जात असेल नदीतल्या?
नदीतून तर सरकारच रस्ता आहे आमच्या ते.
हो का, असं काय. आता पाणी जवळपास कमी झालं असेल ना?
पोलीसच आहे, इथभर पाणी गाडी जाते सरकी धामंत्री गाडी जाते.
बरं बरं, असं असं काय. हो, उन्हाळ्याच्या पिरियडला पाणी कमी होऊन जाते.
कमी होऊन जाते ते.
तरी आता आपल्या वर्धा माईला बरेचसे इकडल्या भागामध्ये बरंचसं पाणी दिसते आहे.
हो, इथं लय पाणी आहे.
सर्व लहानू भक्तांना ही वर्धामाईचं दर्शन आपलं या मुलाखतीमधून घडते. आता तुम्हाला ही वर्धामाई आहे आणि हा संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला असा परिसर आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं सुद्धा इथे स्मारक तयार करण्यात आलेलं आहे. बघा, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ची मूर्ती सुद्धा इथे स्थापन करण्यात आलेली आहे. अतिशय रमणीय असा परिसर आहे. सध्या इथे संत मनोहर महाराज यांचं वास्तव्य आहे आणि हा वर्धामाईचा परिसर, विस्तीर्ण अशी नदी आहे वर्धा, वरदायिनी. वर्धा शहराचं नाव सुद्धा या वर्धा नदीवरूनच, वरदा या नदीवरूनच पडलेलं आहे वर्धा शहर. वरदायिनी अशी वर्धा माता आणि या वर्धा मातेच्या तीरावरती अनेक संतांनी आपली तपस साधना केलेली आहे. त्यापैकीच आपले संत लहानुजी बाबा, आडकोजी बाबा, त्यांचे सद्गुरू इत्यादी संतांनी, आणि अजूनही हे वडाचं झाड साक्ष देत आहे या तपोसाधना भूमीचं. अतिशय रमणीय असा परिसर आहे नागझरी. आणि आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्णदादा बेलूरकर यांनी आपल्या लहानुजी लीलामृतमध्ये या ठिकाणाचा, पवित्र ठिकाणाचा उल्लेख केलेला आहे. अनेक भक्त लोक इथे आपापल्या घरचे स्वयंपाकसुद्धा चैत्र महिन्यामध्ये घेऊन येतात आणि या ठिकाणी मनोहर महाराजांच्या साक्षीने रामनवमी उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. नागपूरचे भक्त, तिवशाचे भक्त वगैरे परिसरातील भक्त इथे येत असतात. तर दादा, तुम्ही आज जे काही संत लहानुजी बाबांचे अनुभव आणि या ठिकाणाचं महात्म्य सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. ज्या झऱ्याचा उल्लेख लहानुजी लीलामृतमध्ये आहे त्या झऱ्याचं पाणी हे बघा, हे वाहत आहे. आता उन्हाळ्याचा वैशाख महिना सुरू आहे, मे महिना. आपल्याला ज्या ठिकाणून या झऱ्याचा उगम आहे त्या ठिकाणी जायचं आहे. आपल्यासोबत काळे काकाजी आहे हा झरा दाखवण्याकरता. आज आपण उंबरखेड परिसरामध्ये नागझरी जो भाग आहे त्या भागात आलेलो आहोत. आपल्याला हा झरा बघायचा आहे.
ज्या झऱ्यावरून मायबाईची नामसमाधी असलेलं जे कडू पाटलाचा वाडा आहे, त्या वाड्यामधील कार्यक्रमाकरता संत लहानुजी बाबांनी या झऱ्याचंच पाणी भरून पिपे भरून आणायला लावलं होतं आणि त्या पिप्याला झाकून ठेवायला लावलं आणि अक्षरशः त्या पिप्यातील पाण्याचं लोणी झालं, तूप झालं. अशी एक कथा बाबाजीच्या जीवन चरित्रातील आहे. लोक त्या काळातील सांगतात. हा झऱ्याचा परिसर आहे. पहा, इथे पूजन केलेलं आहे. अतिशय शुद्ध असं पाणी या ठिकाणी आहे. आणखी लांब आहे का याच्या?
नाही ते तिथं काय एवढा इकडे काय हा
एवढा. हा, हेच उगमस्थान आहे. श्री संत लहानुजी महाराज की जय. बस, हाच तो परिसर. यापेक्षा जास्त दूर इथे पाणी नाही आहे. इथून एवढा भाग आहे. बघा, वरच्या भागाला अगदी खडक आहे, कुठेही त्याच्या पुढील भागात पाणी नाही. बघा, हा तो परिसर आहे आणि हेच ते उगमस्थान. श्री संत लहानुजी महाराज की जय.
ते महाराज की जय.